हिंगणा श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात लागली भीषण आग. हिंगणा येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात अचानक भीषण आग लागली. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, मात्र आगीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ता अनिलभाऊ चांदपूरकर तातडीने घटनास्थळी पोहोचले आणि मदतकार्यात सहभागी झाले. स्थानिक नागरिक आणि अग्निशमन दलाच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. अधिकृत माहिती लवकरच जाहीर होणार आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. प्रशासनाने घटनेचा तपास सुरू केला असून.
नमस्कार, आपण हे बघू शकता या ठिकाणी अग्निशमन दलाची गाडी आलेली आहे आणि ते आग विझवण्याचं काम करत आहे. मी इथनं शिवाजी चौकामधनं जात असताना मला इथे लोक जमा जमा झालेले दिसले. मी बघितलं तर त्या रूममध्ये म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आग लागलेली होती. ते कोणत्या कारणास्तव आग लागली हे कोणी कोणी काही सांगू शकलं नाही, कारण कारण कोणाला काही माहिती नव्हतं. मग मी नगर परिषदेच्या आणि नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना, तिथल्या नगरसेवकांना फोन केला तर त्यांनी ती गाडी, नगर परिषदेची गाडी आलेली आहे इथे आणि आग विझवण्याचं काम सुरू आहे. मी अनिल चरणबाबू चांदपूरकर.
ही गाडी कोणत्या नगर परिषदची आहे?
ही वानाडोंगरी नगर परिषदेमधनं गाडी आलेली आहे.
आलेली आहे. तुम्ही अं, इथच्या हिंगणा नगरपंचायतच्याही लोकांना फोन केला होता है ना?
हो, पण यांची गाडी आधी आली, ते काही कारणास्तव
हां हां. या हिंगणा नगरपंचायत काही गाडी आहे का उपलब्ध अशी?
आहे, उपलब्ध गाडी आहे.
आहे आहे. तर हे आग कशामुळे लागली काही अंदाज आहे?
ती काय काही आयडिया नाही कशामुळे लागली.
आणि कोणाचं घरकुल आहे ते जीर्ण झालेलं मकान दिसते ते पूर्णपणे?
हे काही आयडिया नाही मला कोणाचं मकान आहे, पण मी दोन्ही ठिकाणी फोन केले असता ही गाडी आधी आली तर मी त्यांना सांगितलं
हां हां. तर ते नाही, ज्यांच्या ज्यांच्या घरात आग लागली त्यांची ते कोणी भेटले का तुम्हाला? ज्यांचं सामान जळलं?
नाही, ते मला माहिती नाही कोणाचं घर आहे कोणाचं आहे कोणा काही माहिती नाही, पण एक एका माणुसकीच्या नात्याने मी त्या ठिकाणी गेलो आणि बाल्टी बाल्टीने पाणी आणलं, विझवण्याचा प्रयत्न केला, पण ते आटोक्यात आली नाही.
हं. काही माहिती नाही. हां हां हां. हं. पहिले सुरुवात केली तुम्ही. हां हां.
त्याच्यामुळे अग्निशमनाची दाली गाडी बोलवण्यात आली.
त्याच्यामुळे
ही गाडी आधी आली म्हणून मी इथल्या नगरसेवकांना सांगितलं का गाडी आलेली आहे, तुम्ही पाठवा नको.
हां.
ही पण गाडी निघाली होती पण ती स्टॉप झाली.
हा जो चौक आहे हा कोणता चौक आहे? शिवाजी चौक आहे.
शिवाजी चौक हिंगणा
हिंगण्याचा मुख्य चौक आहे हा.
मुख्य चौक आहे.
मुख्य चौकात लागलेली आग आहे.
हो,
म्हणजे ते या बाजूला मला वाटते तहसील कार्यालय आहे,
बाजूला तहसील कार्यालय आहे, याच्या मागे बस स्टॉप आहे,
बस स्टॉप आहे, इथे काही कोर्ट पण आहे, कोर्ट पण आहे.
इथे बाजूला कोर्ट पण आहे आणि हा मेन चौक हिंगण्याचा मेन चौक आहे.
मुख्य मुख्य भाग आहे. चला चला चला, फार फार धन्यवाद आपण केलेल्या सहकार्याबद्दल.
चला, thank you.